गुड मॉर्निंग तर आज सकाळ सकाळी उठल्यावरती गिरिजाला राशीसोबत माझ्या मांडीवरती बसायचं होतं आणि त्यासाठी तिची ही सगळी धडपड चालू होती. आंघोळ झाल्या झाल्या आम्ही सगळ्यात पहिला अशी टिकली पावडर करतो. गिरिजाच्या डोक्यावरती सगळ्यात पहिला एक नारळाचं तिरकं झाड लावलं आणि त्यानंतर तिला टिकली आणि त्यानंतर डोळ्यामध्ये काजळ घातलं. गिरिजाबाई राशीच्या हातातलं कडं मागायला लागल्या. आणि हे काय तर ही माझ्या मागं टिकली लावायला काडी घेऊन आली. आपण जे काही करतो ते लहान मुलं लगेचच कॅप्चर करतात. इथं गिरिजाचा खुर्चीवरती वर खाली करायचा खेळ चालू होता आणि राशी तिला बघण्यामध्ये मग्न होती. घराचा दरवाजा उघडला की लगेचच गिरिजा पळत पळत बाहेर फिरते. अंगणामध्ये छान छान अशी झाडं लावली की अंगणाला खूप छान शोभा येते. इथे हा माझा मनी प्लांट, स्नेक प्लांट आणि तुळशीची रोपं खूप छान बहरली आहेत. संध्याकाळी मुलांना आजीबरोबर घरी ठेवून आम्ही दोघं नवरा बायको कोल्हापूर शहरामध्ये छान असा फेरफटका मारून आलो. तर असा होता आमचा आजचा दिवस.